नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे यूट्यूब रिलेटेड आपण व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो, त्या व्हिडिओवरती काही अशा कमेंट येत आहेत की सर, एखादं यूट्यूब चॅनल आहे, ते चॅनल Monetize झालेलं आहे का, हे कसं पाहायचं, आपल्याला समजतं का? ज्या व्हिडिओवरती ॲड दाखवल्या जातात ते पाचशेच्या आत ज्याचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासुद्धा व्हिडिओवरती ॲड दाखवले जातात, तर त्यांचंसुद्धा चॅनल Monetize आहे का असं समजायचं का, अशा काही कमेंट आलेल्या आहेत. म्हणजेच काय तर मित्रांनो, ज्यांचं एक हजाराच्या वरती ज्याचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या व्हिडिओवरती सुद्धा ॲड ह्या येत आहेत. ज्यांचे पाचशेच्या खाली तीनशे दोनशे असे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासुद्धा व्हिडिओवरती ॲड ह्या शो केल्या जातात. त्यामध्ये कन्फ्युजन आहे मित्रांनो, भरपूर ऑडियन्सचं, भरपूर जणांचं एक कन्फ्युजन आहे की यांचं चॅनल Monetize आहे का, या दोन्हीपैकी दोन्ही चॅनल Monetize आहेत का, हे कसं ओळखायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये दोन पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे की एखाद्याचं चॅनल Monetize आहे किंवा नाही हे कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता मी चॅनलवरती आलेलो आहे. आता चॅनलवरती आल्याच्यानंतर सिम्पली मी एखादं यूट्यूब चॅनल सर्च करतोय, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक चॅनल मी सर्च करतोय सोम मराठी सपोर्ट या नावाने. सर्च केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, चॅनलचं नाव दाखवलं जाईल मित्रांनो. तर आता इथे तुम्ही कसं ओळखणार की हे चॅनल Monetize आहे का, तर हे चॅनल Monetize आहे का सिम्पली ओळखण्यासाठी तुम्हाला एखादा व्हिडिओ प्ले करायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी एखादा व्हिडिओ प्ले केलेला आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी व्हिडिओ प्ले केलेला आहे. आता हे चॅनल Monetize आहे का हे ओळखण्यासाठी मित्रांनो सिम्पली दोन ऑप्शन तुम्हाला इथे मी दाखवतोय, तुम्ही इथे पाहू शकताय. सर्वात पहिला ऑप्शन मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, इथे जे जॉईनचं बटन दिलेलं असतं मित्रांनो त्यांचं चॅनल हे Monetize झालेलं असतं असं समजून जायचं आहे मित्रांनो. आता हा झाला पहिला ऑप्शन. आणि दुसरा ऑप्शन मित्रांनो, एखाद्याचं चॅनल Monetize आहे का हे पाहण्यासाठी सिम्पली तुम्ही इथे खाली मित्रांनो तुम्ही पाहू शकताय इथे आपल्याला ऑप्शन भेटणार आहेत. तर सिम्पली अशा प्रकारे थोडंसं साईडला यायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट इथे पाहू शकता मित्रांनो, इथे एक डॉलरचं निशाण आहे मित्रांनो, thanks म्हणून जे आपल्याला दिलेलं आहे सुपर thanks. ज्या व्हिडिओ खाली तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचा सुपर thanks दाखवला जाईल ते चॅनल Monetize असतं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो एखाद्याचं चॅनल Monetize आहे का हे तुम्ही चेक करू शकता तुमच्या मोबाईलवरून. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.